श्रावण महिन्याची सुरुवात होताच पहिल्याच दिवशी राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी या मंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. यंदाचा श्रावण महिना हा वैशिष्ट्यपूर्ण असा आहे. एकाहत्तर वर्षानंतर श्रावण महिन्याची सुरुवात ही सोमवारपासून चालू होते आहे. तर अठरा वर्षानंतर या श्रावण महिन्यात पाच सोमवार येतात. राधानगरी तालुक्यातील अनेक महादेवाच्या मंदिरात भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. चक्रेश्वर मंदिर व गुडाळमधील गुडाळेश्वर या दोन प्रमुख मंदिरात आज भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. चक्रेश्वर मंदिरात सकाळी पहाटेच अभिषेक करून पूजा अर्चा करण्यात आली होती, तर भजन कीर्तनाचा कार्यक्रमही आयोजित केला आहे.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D Pharmacy, B Pharmacy, P G D M L T, G N M nursing, B S C nursing असे सक्षम अभ्यासक्रम. अकरावी बारावी सायन्स सोबतच सर्व सीईटी, जेईई, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित पीएचडी धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज राधानगरी. फोन सत्याहत्तर शहात्तर ब्याऐंशी ब्याऐंशी बावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ सत्तर चौतीस अडतीस.